नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. भुवनेश्वरी शाळेमध्ये आलेली असते. लगेच ती पिनूजवळ निरोप घेऊन पाठवते, अक्षराला बोलवून आण. लगेच पिनू पिऊन जातो अक्षराकडे, म्हणतो तुम्हाला मॅडमनी बोलवलं आहे. त्याला थोडासा डाऊट आलेला राहतो, कारण ती जाते भेटायला आणि म्हणते तुम्ही आज चक्क येथे शाळेमध्ये आलात, कसं काय? तुम्ही तर शाळेमध्ये कधी येत नाही ना. तेव्हा ती बोलते, माझी शाळा आहे, मी केव्हा पण येऊ शकते, मला येथे यायचं होतं तुला भेटायला म्हणून मी आले. मी तिला लगेच बोलवले. जसं की आमचं घर सोडलं तुम्ही, आता आमच्या शाळेमध्ये का बरं थांबताय, निघून जा आमच्या शाळेतून. येथे पण काय, हे घ्या पेपर्स, लिहा याच्यावर तुमचा राजीनामा. वाटतं ना तुम्हाला आम्ही कारस्थानी आहोत, नालायक आहोत, पण तुम्ही का बरं आमच्या शाळेमध्ये थांबलात येऊन, निघून जा ना, याच्यावरती घ्या तुमचा राजीनामा. लगेच अक्षरा म्हणते, कसं आहे ना, ही प्रॉपर्टी सगळी तुमची नाही, बाबाची आहे, शाळा माझी स्वतःची आहे, मी या शाळेमध्ये राहील का तुम्हाला बोलण्याचा काही एक अधिकार नाही. मी कायदेशीर लग्न करून या घरामध्ये आलेली आहे, तुमच्यासारखं घुसण्याचा प्रयत्न नाही केला. मी या घरामध्ये बाबांनी तुम्हाला दहा वेळेस सांगितलं होतं आणि हकललं सुद्धा होतं, तरी तुम्ही लाचारीसारखं या घरामध्येच थांबताय. तसं नाही माझं, मी कायदेशीर घरामध्ये आलेली आहे अधिपतीशी लग्न करून. लगेचच भुवनेश्वरी प्रचंड राग येतो, ती चक्क अक्षराच्या अंगावरती हात उगारते. तेव्हा अक्षरा हात धरते आणि थांबवते. भुवनेश्वरी मॅडम, मी आता काय करते हे बघा. आता अधिपतीचं बोलणं आणि हे कारणस्थान समोर आणीन आणि अधिपतीसमोर मी हात धरून नाही का घराबाहेर काढणार, नाही तर मी नाव नाही माझं, असं ती सांगत असते. असं सगळं बोलू लागत असते. तर भुवनेश्वरीला प्रचंड घाम फुटलेला असतो, तिला टेन्शन आलेलं असतं. आता ही अक्षरा नवीन काय प्लॅन करणार तिला वाटत असतं. ती चक्क निघूनच जाते. आता अक्षरा नवीन काय युक्ती सुचवेल हे खूप इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो, पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमची कोणती आवडती मालिका ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.